I P एलमधील मुंबई इंडियन्सच्या कर्णधारपदाचा वाद, त्यानंतर घटस्फोट आणि आता तर हार्दिक पांड्याकडून टी ट्वेंटीचं कर्णधारपदही काढून घेण्यात आलं. हार्दिकऐवजी सूर्यकुमार यादवला कर्णधार म्हणून निवडण्यात आलाय. हार्दिकला कर्णधार पदावरून नेमकं का काढलं याचं खरं कारण आता समोर आलंय. श्रीलंका दौऱ्याआधी भारतीय संघाचा मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी पत्रकार परिषद घेत विविध प्रश्नांची उत्तरं दिली आहे. त्यात हार्दिकला कर्णधार पदावरून का काढलं याचं कारणही त्यांनी सांगितलंय. टी ट्वेंटी विश्वचषकानंतर टीम इंडियाच्या मुख्य प्रशिक्षकपदी गौतम गंभीरची निवड करण्यात आली. भारतीय संघाच्या निवड समितीच्या अध्यक्षपदात अजित आगरकर यांना स्थान मिळालंय. आगामी भारत आणि श्रीलंका यांच्यातील टी ट्वेंटी आणि वन डे मालिका ही मुख्य प्रशिक्षक म्हणून गौतम गंभीरची पहिली मालिका असणार आहे. श्रीलंका दौऱ्याआधी भारतीय संघाचा मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर आणि निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी रविवारी पत्रकार परिषद घेत विविध प्रश्नांची उत्तरं दिली आहे. या पत्रकार परिषदेत हार्दिकची कर्णधार पदावरून उचलबांगडी, रवींद्र जडेजाला डच्चू, विराट रोहितला संधी आदी प्रश्नांची उत्तरं मिळाली. नव्या दमाच्या युवकांना संधी दिल्याने Virat Kohli आणि Rohit Sharma यांच्यातील cricket संपलं का या शंकेबाबत गौतम गंभीरनं स्पष्ट शब्दात नकार दिलाय. गंभीर म्हणाला, Virat Kohli आणि रोहित शर्माकडे भरपूर cricket शिल्लक आहे. विराट आणि रोहित दोघंही जागतिक दर्जाचे खेळाडू आहेत. ते दोघं कोणत्याही संघात नक्कीच असतील. चॅम्पियन ट्रॉफी असो, ऑस्ट्रेलिया विरुद्ध मालिका असो, ते दोघेही भारतीय संघात दिसतील. या दोघांचा फिटनेस चांगला राहिल्यास दोन हजार सत्तावीसच्या विश्वचषकातही ते खेळू शकतात, असं गौतम गंभीरनं सांगितलं. अजित आगरकर यांनी रवींद्र जडेजाबाबत मत व्यक्त केलंय. अजित आगरकर म्हणाले की रवींद्र जडेजा आणि अक्षर पटेल यांची एकत्र निवड करण्यात काही अर्थ नाही. रवींद्र जडेजाला संघातून काढून टाकण्यात आलेलं नाही. तीन सामन्यांच्या मालिकेसाठी आमचे दोन्ही खेळाडू निवडले जावेत असं आम्हाला वाटत नाही. आमच्यासाठी खूप महत्त्वाची कसोटी मालिका आहे. रवींद्र जडेजाला वगळण्यात आलेलं नाही, मात्र त्याला विश्रांती देण्यात आलेली आहे, असंही अजित आगरकर यांनी स्पष्ट केलंय. हार्दिकचं कर्णधार पद का काढलं याबाबत आगरकर म्हणाले, सूर्यकुमार यादवला कर्णधार बनविण्यात आलं कारण तो पात्र खेळाडूंपैकी एक आहे. Suryakumar यादव सर्वोत्तम टी ट्वेंटीमधील फलंदाजांपैकी एक आहे. आम्हाला असा कर्णधार हवा आहे जो सर्व सामने खेळू शकेल. हार्दिक पांड्याचा फिटनेस त्याच्यासाठी आव्हानात्मक आहे. हार्दिक हा एक अतिशय महत्त्वाचा खेळाडू आहे, परंतु फिटनेस हे एक आव्हान आहे, त्यामुळे सर्व सामन्यात तो खेळू शकेल असा कर्णधार आम्ही निवडला आहे, अशी माहिती अजित आगरकर यांनी दिली आहे.